हॅलो गाईज, नमस्कार. Welcome back to my kitchen. तर आज आपल्या किचनमध्ये आपण मासवडीची भाजी बघणार आहोत. तर इथे सर्वात आधी पॅनमध्ये मी तीळ भाजून घेतले आहेत. यानंतर बारीक किसून घेतलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे आपल्याला हे, बघू शकता असं. त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक कापून घेतले आहेत, ते पण छान भाजून घ्यायचे आपल्याला. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सर्व आपण मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेणार आहोत. यासोबतच शेंगदाणे टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडा लसूण पाकळ्या, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं मीठ. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये जिरा, मोहरी आणि हे करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण टाकला आहे. याच्यामध्ये परत सर्व सुके मसाले टाकून घ्यायचे आपल्याला. थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे क्रश करून. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला रंग चांगला येईल आणि तर्रीसुद्धा येईल. वरून कोथिंबीर टाकून घेतली आहे. ते मासवडी बनवण्यासाठी काही सुके मसाले घेतले आहेत. हे सर्व पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हिरवी मिरची लसूणची पण पेस्ट करून घेतली आहे. कढईमध्ये परत तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये हा ठेचा टाकलेला आहे, हळद, पाणी टाकून घ्यायचं आहे थोडं. याला छान उकळी आली की आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत बेसन टाकायचं आहे याच्यामध्ये आपल्याला. एका हाताने ढवळत राहायचं आहे, त्याच्यामध्ये लम्प्स नाही झाले पाहिजे. बघू शकता, हे मला थोडं ड्राय वाटलं म्हणून मी याच्यामध्ये तेल टाकून घेत आहे.
छान स्मूथ झालं पाहिजे हे. आता मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तो ओला करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यावर थोडं किसलेलं खोबरं, कोथिंबीर आणि हे केलेलं सारण टाकून घ्यायचं आहे. आता हाताला थोडं पाणी घेऊन आपल्याला हे थापून घ्यायचं आहे व्यवस्थित. गरम असतानाच थापून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही. आता आपण जे सुके मसाले करून वाटण केलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. सुके मसाल्यामध्ये धने, जिरे, काळी मिरी, लवंग, इलायची आणि दालचिनी घेतली होती आपण, त्याची ही पेस्ट आहे. याच्यामध्ये आपण हळद, तिखट, मीठ आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. कापडाच्या मदतीनेच हे फोल्ड करायचं आहे, बघू शकता. हलक्या हाताने हे प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. या प्रकारे मी दोन रोल करून घेतलेले आहेत. आपली मासवडी रेडी आहे. आता आपण याला कट करून घेऊयात. छान छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपण याला कट करून घेणार आहे, बघू शकता. बघा किती सुंदर दिसत आहे. तर अशा प्रकारे आपली मासवडी रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण परत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.